गणेशोत्सव आणि इतर सणाप्रमाणेच दहीहंडी हा एक आपल्या महाराष्ट्रातील महत्त्वाचा सण आणि उत्सव मानला जातो. याच्यामध्ये दहीहंडी फोडणे ही एक संबंध पुरातन काळापासून आहे आणि तीच परंपरा आज पण आपण दहीहंडीच्या नावाने सर्वत्र करत असतो. हे बघा, इथं सुरू आहे ती बालगोपालांची दहीहंडी. वानरसेना नावाने लहान मुलांना एकत्र करणे, त्यांना वेगवेगळ्या खेळांमध्ये गुंतवणे आणि सोशल मीडियापासून लांब ठेवणे यासाठी मंदार बापट यांच्या मार्गदर्शन आणि अध्यक्षतेखाली वानरसेना गेली 8 वर्ष ही दहीहंडी आजऱ्यामध्ये साजरी करत आहे. याच्यामध्ये लहान मुलं, त्याच पद्धतीने मुली यांना सर्वांना या साहसी खेळाचं महत्त्व पटवून दिलं जातं. हे बघा, यामध्ये सामान्य कर्मचाऱ्यांच्या मार्फत इथं उद्घाटन केलं गेलं. ना कोणताही राजकीय नेता, ना कोणताही इतर डामडौल, फक्त लहान मुलांच्यामध्ये सोशल मीडियापासून लांब राहून साहसी खेळ खेळावेत आणि यातून त्यांचं शरीरसुद्धा आणि मनसुद्धा एकदम तंदुरुस्त व्हावं ही यामागची प्रेरणा आहे, असं मंदार बापट यांनी सांगितलं. हे बघा, पहिला थर लावला गेला. इथं एक किंवा दोन थरांची दहीहंडी केली जाते, पण ह्या लहान वयात ही सवय लागल्यामुळं मोठेपणी असे साहसी खेळ खेळणे किंवा एखादी कठीण गोष्ट करणे ह्याची सवय आपोआपच मनाला लागून जाते. त्यामुळे या गोष्टीतून एक प्रकारे सुसंस्काराचे घडत असतात असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने हा दुसरा थर लावला गेला. पहिला थर अयशस्वी झाला. त्यानंतर परत लहान मुलांना एकत्र करून दुसरा थर लावला. आता हा तिसरा थराचा प्रयत्न सुरू आहे. बघूया हा लहान मुलगा ही दहीहंडी फोडतोय का? नाही, तो पण अयशस्वी ठरला. परत हा अनेक तिसरा प्रयत्न, म्हणजे जवळपास तिसऱ्या प्रयत्नात तरी ही दहीहंडी फुटते का पाहूया. बघूया, हा तिसरा थर लावला गेला. बघूया, जवळपास पोहोचलेला आहे. परत एकदा एक अयशस्वी प्रयत्न, बघूया आता ह्यावेळी होतोय का. आणि हा दहीहंडीजवळ पोहोचलेला आहे लहान मुलगा आणि बघूया हा दहीहंडी फोडतोय का. आणि त्याने बरोबर दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न त्याचा यशस्वी झालेला आहे. आणि अशा पद्धतीने पहिली दहीहंडी फुटली. अशा एकूण 6 दहीहंड्या इथं आयोजित केल्या जातात असं मंदार बापट यांनी सांगितलं. त्याचबरोबर यांच्यासोबत इतरसुद्धा सहकारी त्यांना मदत करत असतात. त्याच्यामध्ये विनायक चिटणीस, त्याच पद्धतीनं प्रणव देशपांडे, सुधीर चोडणकर आणि अनिकेत पाटील, त्याच पद्धतीनं मयूर बांदेकर, तसेच रमेश दळवी, नाथा देसाई हे सर्व सहकारी त्यांना यामध्ये मार्गदर्शन आणि मदत करत असतात. एकंदर काय, लहान मुलांना सध्याच्या काळात बाहेर मैदान आणि इतर खेळ यांच्यापासून मोबाईलसारखी साधनं लांब करत आहेत, पण ते प्रयत्न कुठंतरी कमी व्हावेत आणि त्यांना ग्राउंड किंवा इतर खेळांची सवय लागावी आणि त्यांचं शरीर तंदुरुस्त व्हावं, कारण तुमच्या शरीराची हालचाल झाली तरच तुम्ही तंदुरुस्त राहू शकता आणि आजच्या काळात ते फार गरजेचं आहे. ह्या अशा खेळांमुळं त्यांच्यात संघटन शक्तीसुद्धा वाढते. आणि हे बघा, आता ही दुसरी दहीहंडी, याच्यामध्ये बघूया पुन्हा प्रयत्न केला जातोय. 2 थर लावलेले आहेत. परत हा थर अयशस्वी होतोय असं दिसतंय. बघूया काय होते. हे बघा, तेवढ्याच बालचमूंमध्ये उत्साह पण तेवढाच जोरदार आहे. याच पद्धतीने बघूया, आता हा थर लावलेला तर आहे, बघूया हा प्रयत्न यशस्वी होतोय का.
वानर सेनामार्फत ही दहीहंडी आयोजित केली जाते गेली 8 वर्ष. आहे बघा, हा दुसरा थर पूर्ण झालेला आहे. बघा दहीहंडीजवळ ते पोचतात का? अजून एक थर लागला तर ही दहीहंडी नक्की फुटेल, पण तो प्रयत्न किमान 2 थरांचा तरी त्यांचा झालेला आहे. काही मुलं नवीन असतात, त्यामुळं काही मुलांना सवय नसते याची. त्याच पद्धतीने एवढ्या लहान मुलांना आहे बघा, आणि हा अयशस्वी प्रयत्न. आणि हा तिसऱ्या थराला पुन्हा ही दहीहंडी फुटलेली आहे. हे बघा, ही मगाची दहीहंडी पण याच्यामध्ये वेगळे प्रयत्न करून तिसऱ्या थराला ही दहीहंडी फोडली. पुन्हा नवीन दहीहंडी अशा तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने 6 दहीहंड्यांचे थर लावले जातात वेगवेगळ्या ठिकाणी. आणि यांच्याबरोबर ज्या मुलांना पुस्तक वाचनाची सवय लागलेली आहे, त्याच पद्धतीने वानरसेना नावाची ही जी लहान मुलांना संस्कार देण्याचं काम मंदार बापट यांनी सुरू केलं आहे, त्याच्यामध्ये त्यांना पोहणे यासाठी सुद्धा बाहेर नेलं जातं, सायकलिंग केलं जातं, गड किल्ले, त्याच पद्धतीने जंगल सफारी अशा वेगवेगळ्या गोष्टी आयोजित केल्या जातात. बघा, हे बघा, हा थर लावलेला आहे आणि बघूया ही दहीहंडी फुटते का. हा पण तिसरा थर आहे आणि तिसऱ्या थराचा यशस्वी प्रयत्न इथं करताना दिसतोय हा बालक. आणि हे बघा, तिसऱ्या थरावर दहीहंडी फोडलेली आहे. जवळपास आत्तापर्यंत मगाशी ज्या बघितल्या त्यामध्ये ही तिसरी दहीहंडी फोडली गेली. त्यानंतर परत चौथ्या दहीहंडीचा प्रयत्न. कुठेही डामडोल नाही, कुठेही नाही, अगदी साध्या पद्धतीनं या सर्व दहीहंडीचं आयोजन इथं केलं जातं. तुम्हाला माहिती आहे की वेगवेगळे आजऱ्यामध्ये वेगवेगळे सांस्कृतिक, नाट्य, साहित्य क्षेत्रातील वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. हे बघा ही, आणि हा प्रयत्न थोडक्यात चुकला असता पण तरी पण धाडसाचं कौतुक मानावं लागेल. हे बघा, आणि हा दहीहंडी जरा उंच आहे, त्यामुळे ही तोडणं शक्य नाही आहे असं वाटते. त्यामुळे काही वेळेला खालीसुद्धा दहीहंडी घेतली जाते. असू देत, पण किमान यांना प्रयत्न. आजकाल इतर ठिकाणी आपल्याला ह्या प्रकार कमी दिसतात, फक्त तुम्हाला डॉल्बी समोर नाचणारी मुलंच दिसतील. त्यामुळे अशा वेळी असे प्रयत्न असणं गरजेचं आहे. आणि या खेळाला साहसी खेळाचा दर्जासुद्धा महाराष्ट्र सरकारने दिलेला आहे असं ऐकिवात आहे माझ्या. त्यामुळं आता नुकताच दसरा येईल, त्यामुळे दसरा महोत्सवसुद्धा कोल्हापूर जिल्ह्याचा एक मोठा महोत्सव म्हणून आयोजित केला जाणार आहे. गणेशोत्सवालासुद्धा चांगल्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद असतोच. आणि हे बघा, ह्यामध्ये आणखीन एक प्रयत्न सुरू झालेला आहे. सहाव्या दहीहंडीपैकी ही बहुतेक चौथी किंवा पाचवी दहीहंडी असणार आहे. पाचवी काय सहावी ती पाहूया. आणि हे बघा, मुलीसुद्धा त्यामध्ये सहभागी होताना दिसत आहेत, हे विशेष म्हणावं लागेल, कारण आत्ताच्या काळात हे खेळ लहान मुलांच्यापर्यंत पोहोचवणं ही काळाची गरज आहे. आणि आजऱ्यामध्ये तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने वेगवेगळे नाट्यप्रयोगसुद्धा केले जातात. त्याच पद्धतीने आजऱ्यातील रंगपंचमी ही प्रसिद्ध रंगपंचमी असते, त्यावेळीसुद्धा तिथं स्थानिक कलाकार स्थानिक नाटक बसवतात आणि ते सादर केले जातं. गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात सादर केला जातो. त्याच पद्धतीनं सोंगी भजन, दशावतारी नाट्यप्रकार हे प्रकारसुद्धा इथं आयोजित केले जातात. आणि एक प्रकारे अजून आपला ग्रामीण संस्कृतीचा चेहरा आजरा आणि आजरा परिसर टिकून आहे. हे बघा, यामध्ये मुलींची दहीहंडी इथे लावलेली आहे. बघूया यामध्ये मुलींच्या दहीहंडीला किती थर लावले जातात. हे बघा, एक थर तरी लावलेला आहे अजून, आता हा दुसरा थर लावला जाईल. पण लहान मुलीसुद्धा यामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. पुन्हा एकदा सांगतो की चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या भागातसुद्धा असे वेगवेगळे खेळ आयोजित केले असतील तर ते मला नक्की कळवा. आणि तुम्ही लहानपणी दहीहंडीमध्ये सहभागी झालेला आहात का गोविंदांच्या पथकात एक गोविंदा म्हणून, ते पण मला कळवा. हे बघा, दुसरा थर झालेला आहे आणि ह्या दुसऱ्या थरावर ही दहीहंडी ती लहान चिमुरडी फोडते का ते पाहूया. खरोखर कौतुकास्पद उपक्रम म्हणावे लागेल यांचे. वानरसेना आयोजित ही दहीहंडी वर्ष 8वे आणि मंदार बापट आणि त्यांचे सहकारी हे आयोजित करतात. हे बघा, अशा पद्धतीनं दुसऱ्या थर पण लागलेला आहे आणि तिसऱ्या थरावर ही दहीहंडी, मुलींची दहीहंडी फोडली जात आहे. खरोखर कौतुकास्पद म्हणावं लागेल. आणि तुम्ही जर आजऱ्यात असाल किंवा आजऱ्याच्या परिसरात तर नक्की पुढच्या वर्षी या दहीहंडीला भेट द्या आणि आपल्या घरातील लहान मुलांना यामध्ये सहभागी व्हायला सांगा. तरच अशा खेळांची सवय आणि महत्त्व लहान मुलांना खेळ. बघा, लहान मुलांचा उत्साह किती आहे बघा. अशा पद्धतीने हे दहीहंडीचं आयोजन केलं जातं आणि बघूया ही दहीहंडी फुटते का. आणि तिसऱ्या थरावर या चिमुरडीने ही दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केल्याने ही दहीहंडी फोडलेली आहे.